हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश आदिक, राज्य महिला आयोग प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, प्रदेश युवक अध्यक्ष सूरज चव्हाण, प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते, राष्ट्रवादीचे नेते रमेश गोंदकर, तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, युवक अध्यक्ष निलेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरचिटणीसपदी माननीय श्री सुशांत अवताडे पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आशिष गोंदकर पाटील, सूरज अवताडे पाटील, ऋषिकेश मते, गणेश गोसावी, विक्रम वदक, राहुल पवार, सागर भस्मे, सतीश वाळे, Sai Dwarka security services Shirdi, Sai Dwarka group Shirdi शहर.
गेल्या 15 ते 20 वर्षांपासून शिर्डी नगर मनमाड रस्त्यावर 500 रूम समोर, साई आश्रम धर्मशाळेसमोर तसेच शिर्डीतील वॉर्ड क्रमांक 15मध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत होत असे. मात्र यावर अगदी मायक्रो प्लॅनिंग करून 7 ते 10 फुटापर्यंत खोदकाम करत नवीन रेन वॉटरची लाईन टाकल्याने आता ही समस्या कायमची सुटली आहे. 4 महिने अगोदर या कामाची सुरुवात करून शिर्डी नगर परिषदेने हे काम पावसाळ्यापूर्वीच पूर्ण केले असल्याने शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांचा ग्रामस्थांनी सत्कार केला आहे. याप्रसंगी शिर्डी नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा अनिता जगताप, उपनगराध्यक्ष विजयराव जगताप, विलास कोते, माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, संजय मोदलियार, रमेश बनकर, करण जगताप आदी उपस्थित होते. शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी गेली अनेक वर्ष जी समस्या होती त्यावर योग्य उपाययोजना करून ती सोडवली असल्याने ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आभार मानण्यात येत आहे.
वॉर्ड क्रमांक 15 मधील नगर मनमाड रोड येथील म्हणजे माझ्या हिशोबाने 15 ते 20 वर्षापूर्वीपासून तो विषय मार्गीला पाण्याची समस्या होती. येणाऱ्या साई भक्तांना त्या पाण्याची अडचण राहायची, समस्त शिर्डी ग्रामस्थांना अडचण राहायची. ते वॉर्ड क्रमांक 15 मधील 20 वर्षापासून तो विषय होता. तो वेळोवेळी पाठपुरावा करायचो, प्रत्येक अधिकारी यायचे, तो मार्ग निघतच नव्हता. मागील सीओला गेलता, मागे प्रशासनाला वेळोवेळी कळवलं. पण हे आत्ताच्या काळात दिघे साहेबांनी तो पाठपुरावा करून आज नगर मनमाड रोडचं जे पाणी साचायचं, तिथल्या व्यवसायकारांना जी अडचण व्हायची ती अडचण म्हणजे न भूतो ना भविष्यात असा विषय होता. तो दिघे साहेबांनी मार्गी लावला. तो मार्गी लावायसाठी एवढा विषय सोपा बी नव्हता बा. म्हणजे कोणाच्या प्रॉपर्टीमधून साधं पाऊलवाट कोणी जाऊ देत नाही, पायी जाणाऱ्याला जाऊ देत नाही. पण दिघे साहेबांनी आमचे प्रताप जगताप भैया त्यांना विनंती केली व तसंच ते खाली आमचे देशमुख, आवी देशमुख म्हणून आहेत, त्यांना विनंती केली व त्यांची विनंती करून त्यांच्याकडे पाठपुरावा करून त्यांच्या शेतातून ती पाईपलाईन टाकून आज नगर मनमाड रोडचं पाणी खाली चराला पाणी काढलं त्यांनी. यासाठी दिघे साहेबांचे आम्ही आभार मानायसाठी नगरपालिकेत आलो व दिघे साहेबांनी इतकं व्यवस्थित काम केलं. आजही त्यांचे पुढचे पाऊल असेच चालू आहे. आज साईबाबा संस्थान कुठल्या कोणत्या कामाला पैसे देत नाही व शिर्डीत मोठमोठे रस्त्याचे प्रोजेक्ट पडलेले शिल्लक. आज लोक स्वखुशीनं न पैसे घेता, न मोबदला घेता लोक FSI घेऊन रोड द्यायला, जागा द्यायला तयार झाले. बरेचसे सीओ साहेबांनी ते विषय मार्गी लावले. अजून भविष्यात शिर्डीचा विकास दिघे साहेबांच्या हस्ते चांगला होणार आहे. व तसेच शिर्डी ग्रामस्थांना माझी एक विनंती राहील का आपण बी सहकार्य करा. आपले बांधावरचे रस्ते असतील, तुम्ही दोन्हीकडचे बांधभाऊ सध्या तो विषय मार्गी करा, मोकळा करून द्या, कुठे अडचण करू नये, माझी त्यांना विनंती आहे. मोठमोठे विषय आज दिघे साहेब त्यांच्या माध्यमातून रस्ते करताय व शिर्डी ग्रामस्थांनी त्यांना सहकार्य करावं, हीच माझी सगळ्यांना विनंती राहील. व दिघे साहेबांना अशाच पुढच्या शुभेच्छा.
साहेबांच्या पवित्र भूमीमध्ये आज माझ्या वार्ड क्रमांक 15चा जो मोठा विषय होता, 500 रूम जवळ जे पाणी साचत होते पावसाचं, माझ्या पूर्ण ते लोकल आपले सगळे लोकल जे फुटपाथवर व्यवसाय करणारे किंवा आपल्या हॉटेल्स आहेत त्यांच्या, म्हणजे इतका मोठं साई भक्तांची पण खूप येणे जाण्याची तिथली मेन तो रोड आहे, तो पाणी साचल्यामुळे त्यांना येता जाता येत नव्हतं. पण दिघे साहेबांनी, मी त्यांचं खूप मनापासून आभार मानते की तोही समस्या 15 ते 20 वर्ष झाली, आतापर्यंत बरेचसे अधिकारी येऊन गेले, हा टेक्निकल प्रॉब्लेम ते सोडवू शकले नाही. पण दिघे साहेबांनी हा टेक्निकल प्रॉब्लेम सोडवला आणि आता ते जे पाणी आहे ते पाणी न साचणार आणि डायरेक्ट ते चेंबरमध्ये काढलेलं आहे. आणि दिघे साहेबांचं या शिर्डी शहरामध्ये खूप मोठं योगदान आहे. साहेब फक्त घराकडे न वेळ देतात, आपल्या कुटुंबाकडे न वेळ देतात, सगळ्या शिर्डीच्या पवित्र भूमीमध्ये हे जे मोठे मोठे रस्ते होतात ते त्याचं काम साहेब खूप आतुरतेने करतात, ते मनापासून करतात ते. आणि आमचे प्रताप भैया आणि ते देशमुख भाऊ यांचा पण या निमित्ताने मी मनापासून आभार मानते. कारण आताच तसं बघायला गेलं तर छोटासा रस्ता करायसाठी लोक जागा सुद्धा देत नाही, तर पण त्यांनी खूप मोठ्या मनाने ती जागा दिल्यामुळे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकला. माझ्या सर्व ग्रामस्थांना या निमित्ताने विनंती आहे, आपल्याला रस्ते जर मोठे हवे आहेत तर आपण आपला जो जो परिसर आहे त्या परिसरातली आपली जी जी जागा असेल ती जागा मोकळ्या मनाने द्यावी. म्हणजे 12 फुटाचा असो, 15 फुटाचा असो, 18 फुटाचा असो, कुठलाही रस्ता असो, तर शिवसाहेबांना या निमित्ताने आपण जर सहकार्य केलं तर नक्कीच शिर्डी शहरामध्ये या रस्त्यांची कधीही वर्दळ राहणार नाही, सगळ्यांचे रस्ते होतील. आणि साहेबांना या निमित्ताने खूप खूप मनापासून धन्यवाद देते की त्यांनी माझ्या वार्ड क्रमांक 15 मधून जो रस्त्याचं काम केलं, ड्रेनेजचं काम केलं, त्याबद्दल माझ्या वार्ड क्रमांकामधल्या सर्व ग्रामस्थांकडनं, माता भगिनींकडनं खूप खूप शुभेच्छा.
आपल्याकडं शिर्डी शहरामध्ये बऱ्यापैकी 2000 साधारणतः 11-12च्या आसपास भुयारी गटर योजनेची कामं झालेली आहेत. परंतु काही नवीन वाढलेल्या वसाहती अशा आहेत की जिथे भुयारी गटरची कामं झालेली नव्हती. तर आपल्याकडे अमृत योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यामध्ये भुयारी गटर योजनेची कामं आता सुरू आहेत आणि आपण अतिशय मायक्रो प्लॅनिंग करत आहोत की नेमके कुठं पाणी काढायचं. काही ठिकाणी पूर्वी प्लॅनिंग नसल्यामुळे थोडंसं पाणी, पावसाच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली होती. काही भागामध्ये, काही वसाहतीमध्ये पाणी शिरतं. तर याचं आम्ही एक मायक्रो प्लॅनिंग केलं, सगळं अनालिसिस केलं, कुठलं पाणी नेमके कुठं निघू शकेल. त्याचे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नगर मनमाड हायवेवर विशेषतः 500 रूमच्या समोर नेहमी थोडा जरी पाऊस झाला तरी तिथं पाण्याची समस्या निर्माण होत असे. तर आम्ही आता त्याचा एक सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की इथं पूर्णतः रेन वॉटरची नवीन ड्रेनेज टाकावी लागणार आहे. आणि आम्ही ते एकदम युद्ध पातळीवर ते काम पूर्ण केलं आणि आता मी स्वतः पावसात जाऊन आम्ही तो सर्वे केला. आता त्या नगर मनमाड हायवेवर जे 500 रूमच्या समोर असेल किंवा ऋषिकेश स्वराज हॉटेलच्या समोर असेल, इथे जे पाणी साठण्याची जी समस्या होती ती पूर्णतः सुटलेली आहे. त्या व्यतिरिक्त आपल्या शहरातले काही भाग होते की शताब्दी नगर असेल किंवा बायजाबाई नगर असेल, नवीन वसाहतमध्ये साईज्योती नगर असेल, स्वप्नशील नगर असेल, या ज्या वाढलेल्या वसाहती आहेत इथे सुद्धा आपण आता भुयारी गटरची कामं केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही भुयारी गटरमुळे जी काही रस्ते तुटलेले आहेत ही रस्ते सुद्धा आपण रिपेअर करणार आहोत. आणि ज्या ठिकाणी रस्ते काहीच नाही आहेत अशा ठिकाणी सुद्धा आपण रस्त्याची कामे प्रस्तावित केलेली आहे. मोठ्या विकास रस्त्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर डीपी रोड जे आहेत आपले, नागरिकांचे थोडेसे वादविवाद असतील किंवा काही हद्दीचे वाद असतील ते जर सुटले तर आपण 12 मीटर किंवा 18 मीटर किंवा 24 मीटरचे रस्ते देखील येणार आहेत.
खबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी, 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.